नमस्कार, मी informationl queen तुमचं स्वागत आहे आपली शेती या शेवटच्या एपिसोडमध्ये. आपल्याला एक वर्ष पूर्ण झाला ही सिरीज काढून. कित्येक तरी आपण कामेही या पॉली हाऊस मध्ये केली आहे. पॉली हाऊसची साफसफाई, कित्येक तरी रोपे तयार करून लावले आहेत. खतही आपण यामध्ये तयार केलं होतं. झाडांना फवारणी सुद्धा दिली होती. जसे की आपण या पॉली हाऊस मध्ये वांग, काकडी व टोमॅटो इत्यादी भाज्या आपण पिकवल्या होत्या. चला तर मग आता आपण थोडक्यामध्ये पाहूयात एपिसोड एक पासून ते एपिसोड दहा पर्यंतचा आपला प्रवास. नक्की आपल्या पॉली हाऊसची सुरुवात कशी झाली होती, चला तर मग बघूयात पहिल्या एपिसोड मध्ये काय झालं होतं.
दिवस रात्र त्या मोबाईल मध्ये तोंड खुपसून बसलेली असती आणि ते कानामध्ये कापसाचे बोळे घालून बसलेली असती. दिवस रात्र त्या मोबाईल मध्ये तोंड खुपसून बसलेली असती. काहीतरी काम धंदे तरी करत जा. आई तुझी तरी रोजचीच कटकट आहे. आता मला उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यात म्हणल्यावर आता मी काय करणार?
व आईलाही मी असं म्हणलं होतं की मी बाहेर कामाला जाऊ का शेती करू?
काय करू? बाहेर कामाला जाऊ का आता शेती सुरू करू?
आई मला एकतर म्हणत होती तू काहीच काम नाही करत, सारखं दिवसभर त्या मोबाईल मध्ये तोंड खुपसून बसलेली असतीस.
तुला जमल का शेती करणं? दिवस रात्र तर तू त्या मोबाईल मध्ये तोंड खुपसून बसलेली असतीस.
व आईला मी असं चॅलेंज दिलतं की मी शेती सुरू करणार व त्याच्यामध्ये मी तुला भाज्या पिकून दाखवणार.
तर ते आपलं जुनं पॉली हाऊस आहे ना, त्यात मी तुला भाज्याच पिकून दाखवते. बरं बरं ठीक आहे, तू दाखवच बरं मला भाजी पिकवून. चालतंय तर मग आई, आजपासून मी सुरू करणार आपली
आपली शेती. तर अशा प्रकारे आपण सुरू केली आपली शेती. तर तुम्ही पहिल्या एपिसोड मध्ये पाहिले की काय काय गोष्टी घडल्या व कशामुळे आपली शेती आपण सुरू केली. तर आता आपण पाहणार आहोत की एपिसोड दोन मध्ये आपण आपल्या पॉली हाऊस मध्ये काय काय बदल केला. मी आईला बोलले होते की मी आता शेती सुरू करेल. आता तर आईला सांगितलं आहे मी भाज्या पिकवून देणार आहे. आता तर मला खूप मेहनत करावी लागणार आहे. चला तर मग आता आपण पाहूयात की एपिसोड टू मध्ये आपण किती मेहनत केली होती. चला तर मग आता आपण पाहूयात की त्यावेळेस आपलं पॉली हाऊस बाहेरून कसं दिसत होतं. तर त्यावेळेसचा पॉली हाऊस आणि यावेळेसचा पॉली हाऊस यामध्ये काही मला तर फरक वाटत नाहीये. चला तर मग आता आपण बघूयात की एपिसोड टू मध्ये आपण पॉली हाऊस मध्ये काय काय बदल केला होता. थांबलाय काय? चला की पॉली हाऊस मध्ये. हो हो चल येतो.
व त्यानंतर आम्ही पॉली हाऊस मध्ये गेलो. पहिले आपल्याला तर हे पॉली हाऊस साफ करायचं आहे. व आम्ही आतमध्ये गेल्यानंतर तुम्ही पाहू शकता की तिथले झाडे किती वाळले आहेत. व तिथं किती पसारा पसारा झाला आहे. व ते कुंडे आम्हाला आता बाहेर आणून ठेवायचे होते. त्यासाठी आम्हाला पॉली हाऊसच्या बाहेरची जरा साफसफाई करायची होती. त्यासाठी आम्ही साफसफाई करायला सुरुवात केली होती. हे आता तुम्ही इथे पाहू शकता की किती ट्रे पडलेत, पाईप पडलेत, मेन कापडाचा ढिगारा पडलाय. तर आता मी हे साफ करणार आहे. व मी एकटीच पॉली हाऊसच्या बाहेरचा सगळा पसारा साफ करू शकत नव्हते, त्यामुळे मी माझ्या व्हिडिओमध्ये पहिल्यांदाच माझ्या दादाला बोलावलं होतं. बघताय ना मी किती काम करतेय. काय करणार, आईला मीच बोलले ना मी शेती सुरू करते. काय करणार, आता करावंच लागेल मला हे सगळं. व आमच्या इथलं सर्व काम करून झाल्याच्या नंतर आम्ही याच ठिकाणी नाश्ता करायला बसलो होतो.
तर आम्ही आता इथं नाश्त्याला बसलेलो आहोत. त्याच्यामध्ये आहे दही, त्यानंतर ही भाकरी आणि त्यानंतर हा केक. आता आम्ही मस्त असा नाश्ता करणार आहोत.
नंतर आम्ही पॉली हाऊस मधल्या सर्व कुंड्या आणून आम्ही बाहेर ठेवल्या. व त्यानंतर आम्ही सर्व कुंड्यातील खते इथे पसरून घेतले होते.
आपल्याला ट्रे मध्ये बिया लावायच्या आहेत. चला तर मग ट्रे आणायला जाऊया.
ट्रे भेटलेला आहे, चला तर मग बिया लावायला जाऊया. व त्यानंतर आम्ही ट्रे आणून त्याच्यामध्ये खत भरून आम्ही त्याच्यामध्ये बिया लावल्या. चला तर मग आता आपण बघूयात की आपण कोणकोणत्या बिया लावल्या होत्या.
काकडीच्या बिया, कारल्याचं बी, हे आहे दुधी भोपळ्याच्या बिया, भेंडीच्या बिया, गवारीच्या बिया. सगळे ट्रे आणून इथे आम्ही ठेवलेले आहेत आणि त्यातून विजा तर खूपच कडकतात आणि पाऊस येण्याची पण शक्यता आहे.
तुमचा ना माझा वेळ न घालवता आपली शेतीचा संपूर्ण प्रवास आपण पटपट आता आपण बघून घेऊयात. आम्ही ज्या काकडीच्या बिया लावल्या होत्या ते आता उगवायला सुरुवात झाली होती. व त्यानंतर आम्ही गेलो गोकुर खत आणायला. व तुम्ही गोकुर खताविषयी माहिती जाणून घ्या.
याला म्हणतात गोकुर खत. आता मी तुम्हाला हे सांगते की हे गोकुर खत कसे तयार होते. तर आम्ही इथले शेण काढत नाही, कारण की आम्हाला याचे दोन फायदे भेटतात. एक म्हणजे आम्हाला एक नैसर्गिक असं खतही भेटतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे गायांची बसण्याची सोयही होते.
गोकुर खत तेव्हा तयार होते जेव्हा या गाया शेण टाकतात, गोमूत्र टाकतात, त्यानंतर हे त्यांचे जे खुराक आहे ते पण त्याच्यामध्ये मिसळते व त्याच्यानंतर या गाया त्याच्यावर चलतात, फिरतात, मग आपलं तयार होतं गोकुर खत.
त्यानंतर आम्ही गोकुर खत आणून पॉलीहाऊसची साफसफाई केली व सर्व कुंड्यांमध्ये हे खत आम्ही भरून घेतले. व ह्या एपिसोडमध्ये काकडी, कारलं व दुधी हे सर्व रोपे उगून आले होते, त्यामुळे आम्ही त्यांना कुंड्यांमध्ये लावून घेतले होते व सर्व रोपांना पाणी देण्यासाठी आपण ठिबक सिंचनाची सोयही केली होती.
ते पाहिले असेल की मी जोरात चिरकले, कारण की तिथे एक पालीचं पिल्लू होतं म्हणून मी चिरकले. तर हे झाड आहे ते म्हणजे सुरणाचं व याला जे फळ लागतं ते जमिनीमध्ये उगवतं. हे फळ कसं दिसतं, हे फळ कसं आहे व याचे आपल्या आरोग्यासाठी काय काय फायदे होतात आता हे मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग हे जाणून घेऊया.
जर तुम्हाला सुरणाविषयी संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्हाला पाचवा एपिसोड बघावा लागेल. त्यानंतर आम्ही पालक व कोथिंबीर लावली व या एपिसोडमध्ये पालक व कोथिंबीर जी आपण लावली होती ती आता उगून आली होती.
जे औषध आहेत ते हे दोन औषध आहेत. तर ह्या औषधाचं नाव आहे नायट्रोकिंग व ह्या औषधाचं नाव आहे स्प्रेड ऑल नाईन्टी.
तर आपण हे औषध का फवारत आहोत?
तर आता मी तुम्हाला सांगणार आहे हे दोन जे औषध आहेत ते या रोपांवर काय कार्य करतात. तर आम्ही जे रोपं लावले आहेत ते थोडे थोडे पिवळसर पडले आहेत, काही त्याचे पाने करपलेले आहेत व तुम्ही जर हे औषध मारले तर त्या झाडावर कीड लागणार नाही व त्या झाडाची वाढही वेगात होते.
व त्यानंतर आम्ही या पंपामध्ये पाणी व औषध टाकून सर्व रोपांवर फवारणी करून घेतली. तुम्ही पाहू शकता की आम्ही ह्या एपिसोडमध्ये सर्व भेंडी तोडून घेतली.
चला तर मग आता आपण ह्या भेंडीला घेऊन आपल्या घरी जाऊया आणि आईला म्हणूया, धर आई, ह्या भेंडीची एक छानशी भाजी कर.
हा सरप्राईज आहे. कसलं ग सरप्राईज? हे बघ.
तुम्ही पाहू शकता की याच एपिसोडमध्ये नंदिनीची एंट्री झाली, म्हणजेच राणीच्या बहिणीची.
नंदिनी, नंदिनी, काय गं आई, तुम्हाला बोलवलंस का?
आपण आठव्या एपिसोडमध्ये पाहिलं आपलं दुसरं नवीन पॉली हाऊस. शकता की ते आहे आपलं दुसरं पॉली हाऊस. त्यानंतर मी तुम्हाला पॉली हाऊस मध्ये जाऊन दाखवला तिथल्या सर्व पालेभाज्या चे पाने व पत्ताकोबी व आम्ही या लाईनीमध्ये फक्त आणि फक्त पत्ताकोबी लावलेला आहे. मी या कुंड्यांमध्ये कोथिंबीर व मेथी लावलेली आहे.
तर चला तर मग आता आपण आपल्या घरी जाऊया. आणि मी घरी जात असताना तिथे होते आजी आणि दामोदरची एंट्री. बाई, माझी तर कंबरच गेली. बरं, तू जाणार आहेस का कामाला का इथंच थांबणार आहेस?
नाही, तू जा, मला कामाला जायला उशीर झालाय. आलो तर येईल मी राणीच्या बड्डेला.
त्यानंतर मी आजीला घरी घेऊन गेले, पण घरी गेल्यानंतर आजीला ठेचा भाकरी खाण्याची इच्छा झाली.
गावाकडच्या सारखं काहीतरी असं झणझणीत बनव ना.
त्यामुळे मी परत पॉली हाऊस कडे गेले मिरच्या आणण्यासाठी.
आई, आपल्या पॉली हाऊस मध्ये खूप साऱ्या मिरच्या आल्या आहेत, तू त्याचा ठेचा बनव.
आता आपण मिरच्या तोडायला सुरुवात करूया. त्यानंतर मी पॉली हाऊस मधल्या सर्व मिरच्या आईला दिल्या
धर मिरच्या, बनव ठेचा.
व आईने त्याचा छानपैकी ठेचा बनवला. तोपर्यंत आम्ही कहाणी ऐकत बसलो होतो.
चला, गरम गरम ठेचा भाकरी तयार आहे. तुमची कहाणी ऐकून झाली का?
आम्ही सगळेजण डायनिंग टेबलवर बसल्यानंतर आजीला दही खाण्याची इच्छा झाली.
पहिला दही आण. हो. नंदिनी, फ्रीज मधून दही आण बरं. हो, आणते.
नंदिनी दही आणायला गेल्यावर तिचा जोरात चिरकण्याचा आवाज आला.
आई!
चला तर मग पाहूयात की नवव्या एपिसोड मध्ये काय झालं. आई ग! तुम्ही आताच पाहिलं की नंदिनी पडल्यावर तिच्या डोक्याला किती लागलं होतं. मग ह्याच वेळी एंट्री झाली एका नवीन सदस्याची, त्याचं नाव आहे डॉक्टर मांजरेकर. नंतर डॉक्टरांनी नंदिनीच्या डोक्याला पट्टीही केली. नंतर दोन तासांनी नंदिनी शुद्धीवरही आली. त्यानंतर नंदिनी कोणालाही ओळखत नव्हती.
तुम्ही सगळे कोण आहात?
नंतर आईने डॉक्टरांना फोनही केला. त्यानंतर डॉक्टर काय म्हणाले?
तुम्ही पहिलं घाबरू नका, मला वाटते तिची याददाश्त गेली आहे. Hello hello.
काय म्हणाला तुम्ही?
आता नंदिनीची याददाश्त गेली. तिची आता याददाश्त वापस येईल का? अजून पुढे काय काय होणार आहे ते बघण्यासाठी तुम्हाला वाट बघावी लागेल. तिची याददाश्त गेल्यानंतर तिची पुढची सर्व स्टोरी तुम्हाला सीझन टू मध्ये बघायला भेटेल. त्याआधी आपण शेवटचं पॉली हाऊस मध्ये जाऊन येऊयात.